आम्ही आश्रमातून निघून अर्धा तास झाला आहे. आम्ही अंधारातच निघालो आहे. हे मैया किती छान दिसते आणि शेजारीच आश्रमाच्या अजून एक मंदिर आहे, खूप सुंदर आहे. पातालेश्वर, कुबेरेश्वर. हे मंदिर बघून सीताराम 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 बाबाजी मन तृप्त होतं मंदिरचे दर्शन घेऊन.
सीताराम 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 सीताराम.
खूप सुरेख. ओम नमः शिवाय. जय नंदी महाराज की जय. ओम नमः शिवाय. हर हर महादेव. भोले शंकर की जय. ओम नमः शिवाय. पाताळेश्वर मंदिर. जय पाताळेश्वर, भोले शंकर की जय.
नर्मदे हर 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 नर्मदे. जय भोलेनाथ.
हर हर महादेव. नर्मदा मैया की जय. जय हो नर्मदा मैया. मैया जय हो नर्मदा मैया.
नर्मदे हर. आम्ही इथे चहा प्रसादी घेतोय, महाराजांनी बनवली आहे. सुंदर परिसर. नर्मदे हर. ह्या मंदिरामध्ये आम्ही थांबलो होतो, चहा प्रसादी झाली. ह्या माताजी आणि ही मैया. सकाळी सकाळी खूप सुंदर दृश्य आहे, वातावरण आहे. नर्मदे हर.
नर्मदे हर.
चला, शब्दात सांगता येणार नाही एवढा अनुभव सुंदर आलेला आहे आज सकाळी. नर्मदे हर हर.
धीमे धीमे आई, धीरे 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 धीरे
हा अवघड चढ चढलाय आम्ही.
ना। हम्म।
नर्मदे हर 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 नर्मदे.
सामने किनारे घूम, सामने किनारे घूम के
एक सेकंड. नर्मदे हर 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 नर्मदे
हर नर्मदे हर हर नर्मदे माँ हर नर्मदे दिया।
नर्मदे हर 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 नर्मदे. मगाशी खूप चढाई होती अवघड. त्या माताजींना एका व्यक्तीचा सपोर्ट घ्यावा लागला वरती चढायला. शेवटी शेवटी पाठीवर सामान असल्यामुळं थोडं आणखीन अवघड जातं चढायला. नर्मदे हर. मैया किती छान दिसते, नितळ पाणी. मी हे पाणी कमंडलूमध्ये भरणार आहे. नर्मदे हर. पिण्यासाठी. नर्मदे हर नर्मदे हर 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 नर्मदे. नर्मदे हर. खूप छान पाणी आहे. नर्मदे हर. परत घेते भरून थोडंसं. नर्मदे हर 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 नर्मदे. परिक्रमेत रोज पुढे जात राहायचं वेगवेगळ्या ठिकाणी आणि रोज वेगवेगळ्या ठिकाणी आसन लावावं लागतं आणि झोपावं लागतं. एक वेगळा अनुभव. चिखल आला इथे.
आणि रोज वेगवेगळ्या ठिकाणी भोजन प्रसादी घ्यायची आणि एक दिवससुद्धा आराम नाही, विश्रांती नाही. रोज तेच रुटीन. सकाळी चारला उठणे, थंड पाण्याने स्नान करणे, मैयाची पूजा आरती करणे आणि परिक्रमेला सुरुवात करणे. पण खूप छान अनुभव आहे हा. मैया आज आणि काल दोन दिवस मैयाचं आज खूप छान रूप बघायला मिळालं. आणि किती कॅमेऱ्यामध्ये साठवून ठेवू व्हिडिओज असं होतंय. आणि चालायचं पण असतं, वेळ नसतो, तरी मी खूप प्रयत्न करते व्हिडिओज काढण्याचा, फोटो काढण्याचा. नर्मदे हर. आणि रस्ता पण बऱ्यापैकी आबडधोबड, त्याच्यामुळे कसरत होते व्हिडिओ काढायची. हा रस्ता. नर्मदे हर, हर हर नर्मदे. हातात कमंडलू. नर्मदे हर, नर्मदे हर. आम्ही अंबाली या गावी आलो होतो. तिथे आत्ता बालभोग झाला, चहा प्रसादी झाली. आता आम्ही अनुसया माता मंदिर येथे चाललेलो आहोत. हा रस्ता आहे तो. नर्मदे हर, नर्मदे हर, हर हर नर्मदे. आता पुढे सती अनुसया माता यांचं मंदिर आहे. इथे चणे दिलेत नाश्त्याला. येथील शूलपाणी जंगल असो किंवा इतर कुठे कुठलेही आदिवासी लोक असो, हे आर्थिक परिस्थितीने खूप दुर्बल आहेत, पण त्यांचं मन खूप मोठं आहे. त्यांना काही विचारलं, काही मागितलं की ते खूप खूप सहकार्य करतात आनंदाने. त्यांची देहबोलीच सांगून जाते की ते किती माणुसकीचे आहेत. नर्मदे हर, हर हर नर्मदे. हे सती अनुसया मंदिर इथे आलेलो आहोत आम्ही. नर्मदे हर, हर हर नर्मदे.
हर हर नर्मदे. सती अनुसया मंदिर खूप छान. रस्त्याने हे हनुमानजी मंदिर लागलंय. आज शनिवार, त्याच्यामुळे दर्शन घ्यायला इथे थांबलोय आम्ही. नर्मदे हर, हर हर नर्मदे. दुपारचे बारा वाजलेत. हा समोर जो आश्रम दिसतोय तिथे आम्ही भोजन प्रसादीसाठी जाणार आहोत. हे असं आश्रम आहे बालभोग देण्यासाठी. हे असं आग्रहाने बोलून घेतलं जातं. नर्मदे हर, हर हर नर्मदे. त्यांनी खूप दिलं होतं, मी कमी करायला लावलं. नर्मदे हर, हर हर नर्मदे हर. हे बद्रिका आश्रम आहे. बारा वाजलेत. आम्ही अगोदरच्या आश्रममध्ये नाही थांबलो, कारण अकरा पावणे अकराच झालेले होते, म्हणून आम्ही पुढे आलो. नर्मदे हर. छान आश्रम दिसत आहे.
खाली दो भजी दो, पूरा मत दो,
नर्मदे हर, नर्मदे हर.
खाएगा नहीं, एक ही प्लेट दो.
ये महाराज जी ने हमको
हम खाना खा के आए अभी,
अरे बहुत हल्का है.
बाल भोग के लिए बुलाया.
एक प्लेट दो, एक
हम नहीं चाहते हैं, लेकिन वो जबरदस्ती कर रहे हैं.
एक ही रोको ना, खाएंगे ना हम लोग, एक बस एक नहीं खाएंगे तो क्या फिर?
हमारे लिए पकोड़े बना रहे हो.
ठीक.
वो बोल रहे हैं दिल से बना रहे हैं, खाओ.
नहीं चाहिए मिर्ची.
हाँ, बहुत दिल से बना रहे हैं.
नर्मदे हर
महाराष्ट्र हो, महाराष्ट्र.
जी.
कहाँ है?
એક હું બે ત્રણ ખા ને એક હાટો હું ને તું મોટું બગાડે એમ કરતા ખા ને તું ખાતો.
नर्मदे हर
નર્મદે હર.
बाबाजी, नर्मदे हर,
નર્મદે.
नर्मदे हर. आता आम्ही कुबेर भंडारी या तीर्थस्थळी चाललो आहे. ते तीन किलोमीटरवर आहे. आता दुपारची भोजन प्रसादी आम्ही बद्रिका आश्रममध्ये घेतली. हे आश्रम खूप भव्य आहे, खूप सुंदर आणि तेथील महाराजांनी आणि तेथील तेथील त्यांच्या शिष्यांनी आमच्याबरोबरच जेवण केले. छान वाटलं खूपच, त्यामुळे खूप शिस्त वाटले आणि शांती मस्त. इथे मोर असे खूप दिसतात. कोंबड्या कशा दिसतात तशा तसे मोर दिसतात इथे. नर्मदे हर. आता पुढे एक मोर आहे, वरती एक मोर आहे. हा कुबेर भंडारीचा घाट आहे. कुबेर भंडारी मंदिर. नर्मदे हर, नर्मदे हर. आम्ही कुबेर भंडारी ह्या देवस्थानावरनं दर्शन करून इथे आलोय पिंपली या गावी. इथे हरी महाराजांचा आळंदीचा आश्रम आहे.